जय भीम, नमो बुद्धाय. वर्ष दोन हजार वीसच्या कोविड नाईन्टीनच्या कठीण काळात सुद्धा धम्माचं तत्वज्ञान, बुद्धाचं तत्वज्ञान घराघरापर्यंत, जनसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वप्रथम ऑनलाईन क्लासेस वर्षावास काळातच पूज्य भदंत विमलकीर्ती गुणसिरी यांनी सुरू केले. भारतात बुद्ध धम्माचं पुनर्जीवन करून भारत बौद्धमय करण्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं. तेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी पूज्य भदंत विमलकीर्ती गुणसिरी यांच्या मार्गदर्शनाखाली महानाग साक्यमुनी विज्जासन ही भारतातील पहिली बुद्धिस्ट सेमिनरी दोन हजार सहा पासून कार्यरत आहे. बुद्धांचं तत्वज्ञान जनसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला प्रशिक्षित म्हणजेच ट्रेंड भिक्खू, भिक्खुणी, उपासक, उपासिकांची आवश्यकता आहे. त्याकरिता कर्जत येथे कार्यरत असलेले महानाग साक्यमुनी विज्जासन या भारतातील पहिल्या बुद्धिस्ट सेमिनरीच्या माध्यमातून पूज्य भदंत विमलकीर्ती गुणसिरी यांची थायलंड येथे भिक्खू म्हणून उपसंपदा झाली. तसेच दरवर्षीप्रमाणे यावर्षी दोन हजार चोवीसच्या वर्षावासात पूज्य भदंत विमलकीर्ती गुणसरींच्या मार्गदर्शनाखाली दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून दर बुधवारी रात्री आठ वाजून पंधरा मिनिटं ते नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत धम्मप्रचारक प्रशिक्षण वर्ग ऑनलाईन सुरू करण्यात आलेले आहे. आणि ह्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये पूर्ण क्लासेसमध्ये गांभीर्याने उपस्थित असलेल्या उपासक उपासिकांना धम्मप्रचारक प्रशिक्षक असं सर्टिफिकेट देण्यात येईल. त्यामुळे लवकरात लवकर खाली दिलेल्या लिंकवर जाऊन क्लिक करा आणि स्वतःची नोंद करून घ्या. ही ट्रेनिंग अगदी फ्री ऑफ कॉस्ट आहे, याला कसलाही चार्ज लागणार नाही. त्यामुळे मॅक्झिमम लोकांना ह्या लिंकवर जाऊन नोंद करून घ्या. क्लासेसची सुरुवात चौदा ऑगस्टपासून ऑलरेडी झालेली आहे, त्यामुळे येणाऱ्या क्लासेसमध्ये तुम्ही स्वतःची नोंद करून क्लासेसमध्ये सहभागी व्हा किंवा खाली दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करा. Thank you so much.